नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहे टमाट्याची खूप अशी मस्त चटणी. तर पूर्ण video बघा. तीन टमाटे घेतले आहे आणि चार कांदे बारीक चिरून घेतले आहे आणि कढईमध्ये तेल टाकलं, जिरे मोहरीची फोडणी दिली आणि कांदा टाकला आहे आणि चांगला परतून घेणार आहे असं लालसर होईपर्यंत. मुलांना टिफिनसाठी देण्यासाठी आणि झटपट होणारी अशी ही टमाट्याची चटणी आहे. आणि जे टमाटे आहेत ना ते आपल्याला थोडेसे असे जास्त पिकलेले पण नको आणि जास्त कच्चे पण नको असे घ्यायचे आहे. आणि ही जी चटणी आहे ना आपण तर हिरव्या मिरचीची करणार आहे, तर खूप अशी मस्त होणार आहे, तर नक्की करून बघा. त्यासाठी हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडेसे शेंगदाणे मिक्सरमधून मी बारीक करून घेतला आहे. आता आपला कांदा आहे ना लालसर झाला आहे आणि मग त्यामध्ये हळद टाकली आणि आता पुन्हा त्याला मी परतून घेत आहे. आणि ह्या पद्धतीने हिरवी मिरची जर तुम्ही टमाट्याची चटणी केली तर खरंच खूप छान लागते खायला, नक्की ट्राय करून बघा, खरंच तुम्हाला खूप आवडेल. आणि आता हे जे टमाटे आहे ते टाकले आहे त्यामध्ये मी आणि पुन्हा त्यांना चांगलं परतून घेणार आहे. आणि लहान मुलांना सुद्धा टमाट्याची चटणी आवडते खायला, मस्त लागते. उन्हाळा असो हिवाळा असो कोणत्या ऋतूमध्ये मस्त वाटते, आंबट आंबूस गोड. आणि यामध्ये मी एक पदार्थ टाकणार आहे आणि तो म्हणजे गूळ टाकणार आहे, तो शेवटी टाकणार आहे मी, की त्याने काय होणार आहे अशी मस्त आंबट गोड चटणी लागणार आहे. आता चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि पुन्हा परतून घेते त्याला, हे बघा. आणि मी पाणी बिलकुल टाकणार नाही आहे चटणीला. तुम्हाला जर अशी चपचपीत चटणी हवी असेल तर तुम्ही कपभर पाणी त्यामध्ये टाकू शकता, पण मला पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे. आणि ही जी मिरची आहे ना मिक्सरमधून काढलेली हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण, तर त्यामध्ये टाकलं आहे आणि त्याला पण चांगलं व्यवस्थित परतून घेते. आणि हिरवी मिरची काय होती आपण परतली ना जेवढी चांगली परतू ना ती रगेल कमी लागते. आणि आता याच्यावरती ना याच्यामध्ये गूळ टाकला आहे बघा, थोडासाच टाकला आहे. आणि ह्या गुळाने काय होती मस्त अशी आंबट गोड चटणी लागते. आणि आता त्याच्यावरती दोन तीन दोन सेकंद असे दोन तीन सेकंद झाकण ठेवलं आहे का वाफळण ते आपल्याला टमाटे आणि त्याला पाणी सुटेल. आणि हे बघा आता ही आपली चटणी तयार झाली आहे. आणि आजचा हा video तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.